आदिवासी समाजाच्या आरक्षण कोट्यात इतर समाजातील लोकांकडून होत असलेल्या घुसखोरीविरोधात तीव्र निषेध नोंदवण्यासाठी सर्व आदिवासी संघटना व आदिवासी एकता महासंघ यांनी सोमवारी ऑक्टोबर सत्तावीस रोजी घुसखोरी हटाव जनआक्रोश मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला आहे. हा मोर्चा सकाळी दहा वाजता क्रिकेट क्लब मैदानावरून सुरू होणार असून अमरावती चौक, गांधी रोडमार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघणार आहे. या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात येणार आहे. निवेदनात आदिवासी आरक्षणातील घुसखोरी तातडीने थांबवावी, तसेच इतर समाजातील लोकांची बनावट प्रमाणपत्रे रद्द करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आदिवासी सल्लागार समितीची तातडीने बैठक बोलवून आवश्यक सुधारणा कराव्यात, अशी मागणी करण्यात आली आहे. या मोर्चात मोठ्या संख्येने महिला, युवक, विद्यार्थी तसेच विविध आदिवासी संघटनांचे पदाधिकारी सहभागी होणार आहेत. आदिवासी एकता महासंघ आणि सर्व आदिवासी संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा दर्शविला आहे.